गाड्यांना ट्युबलेस टायर आता लावले जातात. ट्युबलेस टायर पंक्चर झाला तरी ठराविक अंतरापर्यंत गाडी चालते, पण ट्युबलेस टायरचं पंक्चर काढतात तरी कसं हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला ट्युबलेस टायरचं पंक्चर कसं काढतात हे दाखवणार आहोत. चला तर मग पाहूयात ते कसं करतात.
आता नवीन गाड्यांना ट्यूबलेस टायर लावले जातात. ट्यूबलेस टायर पंक्चर झाला तर काही अंतर गाडी चालते, पण ट्यूबलेस टायर कसा असतो बघा. टायरमध्ये ट्यूब नसते, पण छोट्या छोट्या लेअरनं टायर बनवला जातो. पण हा टायर पंक्चर झाला तर कसं पंक्चर काढतात तेही बघा. या टायरमध्ये स्टिकी रबर स्ट्रिप्स टाकतात आणि टायरचं पंक्चर काढलं जातं. बघा कशा प्रकारे ही स्टिकी रबर स्ट्रीप पंक्चर झालेल्या ठिकाणी टाकली जातीये. अशा प्रकारे ही स्टिकी रबर स्ट्रिप्स टायरमध्ये टाकल्यानंतर ती वितळते आणि फाटलेली जागा पुन्हा भरून निघते. अशा प्रकारे या ट्यूबलेस टायरचं पंक्चर काढलं जातं. Bureau report, Saam T V.